नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल खोलापुरे, Madhavbaug हॉस्पिटल खोपोली येथे गेली दहा ते बारा वर्षांपासून काम करते आहे. फॉलोअप डॉक्टर म्हणून मी इथे कार्यरत आहे. बरेचदा आपण अशा रुग्णांना बघतो ज्यांना दम लागतो आहे, पायावर सूज आलेली आहे, श्वास घ्यायला त्रास होतो आहे, रात्री झोपेतसुद्धा श्वसनाला त्रास होतो आहे, ज्याला आपण ऑर्थोपनिया म्हणतो. अशा रुग्णांना आपण Madhavbaugमध्ये ट्रीटमेंट किंवा निवासी उपचारासाठी ॲडमिट करत असतो आणि यामध्ये आपण पेशंटची स्पेशली टू डी इको नावाची तपासणी करत असतो. टू डी इको नावाच्या तपासणीबद्दल आपण ऐकलंच असणार आहात. टू डी इकोमध्ये आपण इजेक्शन फ्रॅक्शन म्हणजे हृदयाची पंपिंगची कार्यक्षमता माहिती करून घेत असतो, परंतु Madhavbaugमध्ये आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने सुद्धा ही ट्रीटमेंटकडे बघत असतो. यामध्ये आपण जी एल एस स्कोअरकडे लक्ष देत असतो. जी एल एस स्कोअर म्हणजे global longitudinal strain of left ventricle, म्हणजे लेफ्ट व्हेंट्रिकलची ताकद किती आहे, ती पहिल्या दिवशी किती आहे आणि नंतर नव्वद दिवसांनंतर ती किती वाढलेली आहे, हे आपण रुग्णा रुग्णांमध्ये उपाययोजना केल्यानंतर सुद्धा चेक करत असतो. यामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की ज्या रुग्णांची जी एल एसची जी एल एसचा स्कोअर पूर्वी कमी होता, म्हणजे कधीतरी मी तर अगदीच पाच सहा जी एल एस स्कोअर असलेले रुग्णसुद्धा बघत असते, ज्यांचा जी एल एस स्कोअर दहा बारा पंधरापर्यंतसुद्धा जाऊन पोहोचतो. सरासरी नव्वद दिवसांमध्ये टू पॉईंट वन नाईन पर्सेंटने जी एल एस स्कोअर Madhavbaugमध्ये वाढत असतो. हे वाढण्यामागे पेशंटला आपण ॲडमिट करून त्यांच्यावरती पंचकर्म उपाययोजना, योगा, प्राणायाम, मॉर्निंग वॉक, त्यांच्या डाएटबद्दलच्या काही गोष्टी त्यांना सांगून, शिवाय त्यांना काही गोष्टी म्हणजे मसल ट्रेनिंग, वेट ट्रेनिंग या सगळ्या गोष्टी, शिवाय ब्रिदिंगच्या काही गोष्टी, प्राणायामातल्या काही महत्त्वाचे मुद्दे किंवा त्यांची स्ट्रेस लेव्हल कशी कमी करायची, हे सगळं त्यांना आपण शिकवत असतो. आणि यातनंच त्यांचा टू डी इको परत रिपीट आपण जर चेक करून बघितला काही दिवसांनी, म्हणजे तीन महिन्यांनी, तर इजेक्शन फ्रॅक्शन तर वाढलेलं असतंच असतं, पण त्याशिवाय जी एल एस स्कोअरसुद्धा वाढलेला असतो. आणि याच्या सोबतीला पेशंटचे जे सगळे आधीचे सिम्पटम्स किंवा साईन्स आहे, जसे की त्यांना पूर्वी फारच दम लागत होता, बसून श्वाससुद्धा घेता येत नव्हता, किंवा त्यांचे जे व्ही पी म्हणतो आपण, म्हणजे मानेजवळची जी नस खूप फुगलेली दिसत होती ती आता अगदी नॉर्मल आलेली आहे किंवा पहिल्यापेक्षा पन्नास सत्तर टक्क्यांनी ती कमी झालेली आहे. याशिवाय त्यांचं ब्रीदिंग प्रॉपर होत आहे, पायावरचं सूज कमी झालेली आहे आणि कॉम्प्लिकेशनमध्ये गेलेल्या सगळ्या टेस्ट आत्ता त्यांच्या सगळ्या नॉर्मल व्हायला लागलेल्या आहे. या गोष्टी बघितल्या जातात. तर ही सगळी निवासी चिकित्सा आपण Madhavbaugमध्ये करत असतो. सात दिवसांसाठी येऊन राहायची फक्त गरज आहे एक मिस कॉल देण्याची. जर आपल्याला अशा पद्धतीचा काही त्रास होत असेल तर आमचे नंबर आम्ही दिलेले आहे, नक्की तुम्ही आमच्या निवासी सेवेचा फायदा घेऊ शकता आणि स्वतःला फिट करून टू डी इको नावाच्या टेस्टमध्ये आपण किती ठीक झालेलो आहे, आपल्या जी एल एस स्कोअर किती इम्प्रूव्ह झालेला आहे हे सुद्धा बघून घेऊ शकता. धन्यवाद.